विशाळगड येथे घडलेल्या घटनेप्रकरणी अक्कलकोट येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर करून दोषींवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली.
विशाळगड येथील बेकायदा अतिक्रमण काढण्याचा फार्स करत विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर येथील मुस्लिमवाडी गावातील असणाऱ्या दरगाह मस्जिद आणि सर्वसामान्य मुस्लिम वस्तीवर हल्ला करणाऱ्या मंडळींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अक्कलकोट तालुका मुस्लिम समाज संस्थेच्या वतीनं अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते अशफाकभाई बळोरगी यांनी बोलताना राज्यात होणाऱ्या ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय फायद्यासाठी काही जण समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचं षडयंत्र रचत असल्याचं म्हटलं.
शहर और तालुका की तरफ से माननीय तहसीलदार उनको निवेदन दिया गया है. जो तरीके से विशालगढ़ में कुछ संगठना की तरफ से वहाँ अतिक्रमण के नाम पर जो मुस्लिम समाज के ऊपर अन्याय अत्याचार हुआ है, जो मस्जिद में तोड़फोड़ हुई है, कुरान शरीफ की बेअदबी हुई है, इसका हम अक्कलकोट तालुका और शहर मुस्लिम जमात की तरफ से तीव्र निषेध, तीव्र धिक्कार करते हैं. आज हम तहसीलदार साहब के पास मांगनी करें कि जो भी दोषी होगा उनको कड़क कायदेशीर कार्रवाई करना और जो कुछ भी इलेक्शन के मद्देनज़र सामने रखकर ये जानबूझकर जो कर रहे हैं, ये इनके मकसद में कभी भी कामयाब नहीं होंगे, ऐसी हमारी सबकी मुस्लिम समाज की भावना है.
संपूर्ण भारतीयांचं प्रेरणास्थान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली. मात्र काही जण राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी अशी उठाठेव करत आहेत. तेव्हा राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीनं याकडे लक्ष देऊन हल्लेखोरांवर कायदेशीर कारवाई करून नागरिकांना, विशेषतः महिला भगिनींना संरक्षण द्यावं, त्यांची नुकसान भरपाई शासनामार्फत त्वरित देण्यात यावी, या मागणीचं निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आलं. संबंधितांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी अक्कलकोट शहर आणि तालुका मुस्लिम समाजाच्या वतीनं देण्यात आला. याप्रसंगी अशफाकभाई बळोरगी, रईसभाई टिनवाला, एजाजभाई मुतवल्ली, नगरसेवक सद्दाम शेरीकर, निसार शेख, इरफान दावन्ना, हुसेन बळोरगी, समीर शेख, रशीद खिस्तके, मतीन पटेल, शोएब येळसंगी, सद्दाम शेख, सैपन शेख, अलीबाशा अत्तार, सोहेल फरास, हरुण जमादार, फयाज फरास, सैपन हगलदिवटे, जब्बार बागवान आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.